तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आहे तुमचो लाडको Gabitmanus. आज आम्ही जातय खडपार कुर्ले धरूक. तुफान बिफान झाला काय कसा निसत्या का काय गावना नाही, मग ताजे ताजे कुर्ले गाव बरा असता गावले काय मग मस्त रसो फासो करून खाऊन गावता. आणि हो माझा दादा तो जाता आणि आज बापट आम्ही जगळे जातो तर तुम्ही या आमच्या फाटसून बघू बघू चला. आणि मित्रांनो आम्ही येळे घेऊन पोचलो. आमची येळ कशी जवळ असा तुफान तुफान आणि हो असा आमचो पंढरी तो कोणते फांते घेऊन खैसर जाता. मित्रांनो सबन दर्या काळा काळ जाम झाली म्हणून होडी फाडी बघा कशी आमची सबन घातली वरती आड्या फाड्यातल्या सबन. सब येळे कशी जागा नाही ह्या काय सबन इतकीच जागा असा, त्यामुळे खैसर लिंगडी फांगडीतल्यान घातले सबन आड्या फाड्यातल्यान ते बघा. आणि पाऊस इलो जोरदार जबरदस्त असो पाऊस इल्लो असा. आणि आम्ही मग भिजतलो कारण आम्ही कोट फाट काय हाडूक नाही असा. पंढरीन गोंतो हाडल्या तो पंढरीन गोंतो घेतलेलो असा आपला गोळ तसो. लिंगडीच्या फाटसून ह्यो होळा असा होळातला पाणी मिळणार एका आम्ही रांज म्हणतो मित्रांनो. आणि ह्यो आमचो असा रक्षण करतो मुठातलो. मित्रांनो हैसर कशी आता खबन खडपा बिडपा असत भरती असा, त्याच्यामुळे असा बघून चालाचा लागता खडपा, नाहीतर आता मस्त फास्त घातला सबन फुटान ढेंगला सुळसुळान फेसळान गेलो इथं. पहिलीच कुर्ली मित्रांनो दादा गावलेली वाटता खडपा बुडी कुण्या बुडी धरली आणि काय काय असा असा असा.
ओ
अरे देवा अरे गावली हा
गेली गेली.
आणि पहिल्याच एका अपयशीला आमका पहिलीच कुर्ली गेली. सबन कशी खडपा बिडपा असं त्याच्यामुळे कसा बघून बघून चलाचा लागता. ओ बोललो बाप बापण गोळूक सोळूक झालं. चपला ब्रँडेड हाडले आणि घालून दिलो त्याच्यामुळे तो पाडता. मित्रांनो दादा काय काय कुर्ली गावलेली असा बघ्या तरी आता तरी गावल्या पुढे फटीत हा फटीत. आणि पहिलीच कुर्ली गावलेला असा आमका यश इल्लाला असा आमच्या धंद्याक कुर्ल्याच्या. काय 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 कुर्ली गावलेली असा बघ्या. बापण माणूस घेतो आणि कुर्ली धरता घेते बारके बारके मेल्या तुझ्या सारखे धर मरे घसघशीत मोठे मोठे. आणि ह्याका उंच जाबळी ती बांधून घेता म्हणजे कसं माल गावलेलो सगळं ह्याच्यात ठेवलंय काय जबरदस्त. आणि ही धानी ही कुर्ले धरतात ती माहिती आहे बघल्या ना आता धरली ती. आणि ही सुद्धा आम्ही टेक्निक असा निराळी आमची कुर्ले धरूची ती दाखवतलंय तुमका मग.
आणि गावलेली असा कुर्ली मोठी जायनर्जी धान्याचा उपयोग होत असा मित्रांनो. धान्य होईत कुर्ले धरून गेलाय काय कायच्या फटी फाटीत गेलेले सबन रोपून फापून काढू मग किंचाट झाला आहे का त्याचा
काय घालू
आणि इलेली असा <laughs> जबरदस्त
दिसता.
होई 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 पळाता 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 गेली.
गेली
आपण कसं हातीनच धरणारा प्राणी असा, प्राणी नाही माणूस. हा जबरदस्त. बापणाक यश इल्लेला असा, जाडी कुर्ले गावलेली असा आपण. आणि बापण आमचो रापूच्या कामाक एक नंबर असा, खंय हात बीत घालता बघणार नाही कोणी धरीत बिरीत. त्या आधी कोण धरतलो, याला मोठा इशाड असा सगळं बिया तो मासू ह्या काय भरती असा ती बघा सबन काडा काडी ह्या खय खय चढयता वैल्यान खायल्यान सबन कसा कसा जाऊचा लागता. ह्यो शेवासाडीचे पार बघून जाऊचा लागता. नाव घालताला या काय घेऊन जातो डायरेक्ट. काय यावर बात वाय धडे धडे झाला काय घासलेट यावर, त्याच्यामुळे कसा बघून जाऊ माया. आणि खडपार मित्रांनो आमच्या ह्या असा सबन खारा पाणी आणि हैसर असा गोडा पाणी हैसर पिऊ काय शकता. ह्यो झरो असा वरसून येता खायच्या फटीतसून बाग. मित्रांनो माका एक दिसलेली असा कुर्ली धरतय मी चकायल्यान. अरे जाऊन जाऊन जाणार कुठे मी असंय तुझ्या मागा माहिती नाही काय करतलय तो धरलंय. अरे कुर्ली बघा गावलेली असा ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा. किंवा मित्रांनो चावली तरी एक कुर्ले काय जाणार नाही,
कुर्ले काय जाणार आहे.
कुर्ली चावली तरी काय नाही. हे बघा काय नाही, हे बघा चावली तरी काय नाही कुर्ले
चावली तरी काय जाणार नाही आमका. बघा हे काय
काय असं समजलं मा. या बघा ढिंकची गाडी हे आता जाबळेच जाते कुर्ली. हे आमच्याकडे माल जमलेला असा कितको तरी. हे बघ आणखी लोड करतो लोड काय खच बघ्या बितू बितू जात काय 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 वासाड बघा, वासाड नाही असा वासाड आहे मित्रांनो, बघूची लागतं अशी फाटून वासाड येत तर लागली व्हायला गावलेली असा <laughs> शेवटी गावलेली असा गावली गावली एक नंबर धावणारी कुर्ली हा ही चाचळान धावतीली मोडू नाही घालणार पाठ धरशी तर. बापण बेडकार राबता बापण कुर्लेत खाऊन बापण बापण खै रे धरलाय खै रे काढ काढ बाहेर काढ. आपण गावली असा काढ वळून.
चावता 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 आणि बापण कोमात, आम्ही सगळे कोमात. बापण लोड केलेलो असा कुर्ले धरीदा. बघा कसलं तुपा वासाडी फासाडी बघूच्या लागतं कसले कबीतलो.
मोठी आहे कुर्ली, मोठी आहे.
आहे बाप बापडा मोठी आहे का कुर्ली गावली?
बघ कुर्ली बघ.
अरे बाबा माझ्या जबरदस्त जाम करपाटत येता कसलो धरलो आज मग जबरदस्त. अरे रावा काही जाणार वारो जाम ताट लागता चुकलो वारो काय करा घरात जाता आपण जमाचा नाही हा काय ता करपट बिरपट जाम येता. पावसाय जाम इलो काय केल्या साडसाड आयल्यान खडखड आयल्यान धरून जाम. काय करता काय तुफान चढयल्या धंद्याला काय खरा पान नाही इतक्यात. हे कुर्लेच खाऊचे लागते धरून. हे बा मागा गावलेली असा जाडी कुर्ली चमचमीत कमकमीत असली असा ती वळल्यान मा. मित्रांनो थोडेसे गावले आमका कुर्ले, आता आणखी थोडे गावतात का बाया. मग कसा निसत्याक तरी थोडा बरा जाव आहे मग घसघशीत खाऊन तरी काहीतरी जाडे पुढे चिरडांग तरी व्हाय मग काहीतरी चावांग खावांग गाव वायर आणखी बघतो वायर सांग दाखवते कितके गावले ते समजला मग. मित्रांनो ह्यो रॉड आता किती घाडलेलो आम्ही तो तुमका दाखवतोय कुर्ले ह्यांनी कसे धरतलो ते आम्ही. हे तवसर आमका हे इतके गावलेले असत कुर्ले. आणि अशी गरगेक धरून लावू काय कुर्ली कशी काढतो ते दाखवते. हा सोडता रोडाचो धंदो फोक झालो हा म्हणजे कसो कुर्ली धरी नाही त्याका नेटी अशी म्हणजे त्यांका कुर्ले मासे नको काय काय ते मारा नाही त्यांका. हे धान्य आमका खूप गावले. आणखी थोडेसे बघूया गावतात काय आणि मग जाऊया घराक. हय खय कुर्ली गावाक तयार नाही कशी भरती असा मा आणि कुर्ली तशी नाही आता कमी झाली त्याच्यामुळे आता पुढे जाऊन बघतो गावता आल्या समजला मा. आणि आमच्या एका यश इल्लेला असा गावलेला असा कुर्ली कॅत धरून. याच मित्रांनो सांगी होतं ह्याच्या ह्या गरवचा टेक्निक. झाला झाला मोठी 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 आहे, धर, धर, धर. धर, धर. आणि शितारीचा ह्या बट टेक्निक एले गरियन कसले गावतात ते सनसनी. अरे चपाचप धरल्यान काय गावतले. धर, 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 धर. गावली. तर मगाशी जर सबन भरती होती, आता पाणी सुकलेला असा.
बघा इथं माझी कसली भरती होती, आता गरवून येत होणार सर सबन सुकलान गेलेला पाणी. तर मित्रांनो आता आमका इतके कुर्ले गावलेले असत, सगळे जमलेले असत, त्याच्यामुळे निस्त्याक तर आमचा व्यवस्थित जाताला, त्याबद्दल काही विषयच नाही. मित्रांनो आमचा आता घरून मिरून आला, कुर्ले फारले आमका निस्त्या वरती गावलेले असत, ते आम्ही घराकडे जाऊन निस्त्या खातोली, ती गोष्ट अलग असा. आणि तुम्ही जर माझ्या युट्यूब चॅनलला नाही नसाल तर माका चॅनल माझो चॅनल सबस्क्राईब बिस्क्राईब करू विसरा नका. घंटा फांटा वाजाया ती काय माय काय माय असाला तर तुमका माहिती आहे, सांगूची गरज नाही. आणि आता भेटाया पुढल्या व्हिडिओ, तवसर धन्यवाद.